तिळाची ऊब लाभो, गुळाचा गोडवा लाभो, तुमच्या यशाचा पतंग उंच उंच जावो. तुम्हा सर्वांना भोगी सणाच्या तसेच मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मकर संक्रांत. सूर्य जो आहे तर तो आज मध्यरात्रीच धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करेल आणि उदय तिथीनुसार मकर संक्रांत ही उद्या आलेली आहे. संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे, दान करणे, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी आपण जर काही गोष्टी केल्या, काही गोष्टी दान केल्या तर याचे जे फळ आहे तर ते शंभर पटीने जास्त असते. त्याप्रमाणेच आपल्याला या दिवशी स्नान जे आहे तर ते सुद्धा विशेष करून करायचं आहे. गंगेमध्ये स्नान करणे तर हे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही गंगेच्या तीरावरती किंवा गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करू शकता, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला नदीमध्ये स्नान करायचं आहे, परंतु जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरीच दोन वस्तू टाकायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत तर हे आपण पाहणार आहोत. आपल्या शरीराची कांती तजेलदार व्हावी, स्नायू बलवान व्हावेत यासाठी तीळ जे आहेत तर ते आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात. आपण तिळाचं तेलसुद्धा आपल्या अंगाला लावू शकतो. त्यासोबतच आंघोळीचं जे पाणी आहे तर त्यामध्ये आपल्याला तीळ हे टाकायचे आहेत. गरम पाण्यामध्ये तीळ टाकल्यामुळे त्या तिळातील जे तेल आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये उतरतं आणि हे आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगलं असतं. सध्याचा जो सीझन आहे तर यामध्ये थंडी ही जास्त प्रमाणात असते. अशा वेळेला आपलं जे शरीर आहे तर ते उलत असतं आणि त्यासाठी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून या पाण्याने जर आंघोळ केली तर हे आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक असतं. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. त्यासोबतच तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्हाला थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला गंगेच्या पाण्यामध्ये स्नान केल्याचं पुण्य जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होईल. तर अशा या दोन वस्तू आहेत, गंगाजल आणि तीळ. तर या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. सूर्योदय होण्या अगोदरच आपल्याला उद्या जे स्नान आहे तर ते करायचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला उद्या उगवत्या सूर्याला अर्घ्यसुद्धा द्यायचं आहे. म्हणजे वर्षातून एकदा तरी किमान मकर संक्रांतीच्या दिवशी तरी आपण उगवत्या सूर्याला अर्घ्य हे द्यायलाच हवं, कारण मकर संक्रांत ही जी आहे तर ती सूर्यदेवांसाठी अत्यंत खास मानली जाते. असं म्हटलं जातं की याच दिवशी सूर्यदेव त्यांचा पुत्र शनिदेव तर यांना भेटायला जातात. त्यामुळे तुम्ही सूर्यदेवांची सुद्धा उद्या उपासना करायची आहे.
एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपण लाल चंदन, एखादं लाल फूल, तीळ टाकून सूर्यदेवांना अर्घ्य हे द्यायचं आहे. आता आपल्याला उद्या गाईला सुद्धा एक वस्तू खायला घालायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे, जिला आपण गोमाता म्हणतो. तेहतीस कोटी देवांचं प्रतीक जिला आपण मानतो, जिच्यामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. तर अशा गोमातेची आपण सेवा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. गायीचे पूजन केल्याने आपल्याला पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. त्याप्रमाणेच गायीवरती सर्व नक्षत्रांचा प्रभाव असतो, त्यामुळे आपल्याला गायीला सुद्धा उद्या विसरायचं नाही. गायीला सुद्धा एक वस्तू ही खायला घालायची आहे. मकर संक्रांतीला अत्यंत महत्त्व असलेल्या तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या शरीरातून झाली अशी मान्यता आहे. आणि आपल्याला माहीत आहे की श्रीहरी विष्णूंचा जो श्रीकृष्ण अवतार आहे तर त्यांना गाय ही अतिशय प्रिय होती, त्यामुळे आपल्याला गायीला सुद्धा उद्या एक वस्तू ही खायला घालायची आहे. शास्त्रानुसार बघायला गेलं तर जो कोणी गायीचे पूजन करतो तर त्याच्यावरती तेहतीस कोटी देवदेवतांची कृपा असते. जी व्यक्ती गायीची सेवा करते त्या व्यक्तीची सर्व दुःख जी आहेत, कष्ट आहेत तर ते नष्ट होत असतात. कारण गोमाता ही कामधेनू आहे आणि ती आपल्या मनातील भावना समजून आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असते. उद्या दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ असेल तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरी गाय असेल किंवा आजूबाजूला असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये आवर्जून जा. प्रत्येकालाच गायीचे दान करणे शक्य नसेल. संक्रांतीच्या दिवशी गोदान करणे तर याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला गाय दान करणे शक्य नसते, त्यामुळे आपल्याला गायीला ही वस्तू खायला घालायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर उद्या तुम्हाला तिळाची पोळी ही गायीला खायला द्यायची आहे. बघा, आपल्याला माहीत आहे की तिळगुळाला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे तिळाची पोळी प्रत्येकाच्या घरी ही संक्रांतीच्या दिवशी बनवली जाते, तर तीच आपल्याला गायीला खायला द्यायची आहे. त्यापूर्वी गायीच्या पायावरती पाणी ओतायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, ही तिळपोळी तिला खायला द्यायची आणि यानंतर तिला तुम्हाला नमस्कार करून तुमची इच्छा सांगायची आहे. तसेच तिची तिच्या जे कान आहेत तर त्या कानामध्ये सुद्धा आपण आपली इच्छा सांगू शकतो. आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी किंवा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी, तुमच्या घरातील तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील तर त्या मुलांच्या हातून हा घास तुम्ही गायीला देऊ शकता आणि तुमची इच्छा तिच्या कानामध्ये सांगू शकता. त्यासोबतच तुम्हाला जर तुमचं नशीब कोणत्या कामामध्ये साथ देत नसेल, तुमची बरीचशी कामं अडकलेली असतील तरीसुद्धा तुम्ही हा जो घास आहे तर तो गायीला खायला द्यायचा आहे.